हाँ, अच्छा पाठिंबा अच्छा है उमेदवार.
मतदारांनी तुमच्या पक्षाला मतदान का करावे?
माझी उमेदवारीच प्रस्थापितांच्या विरोधात आणि जातीवाद्यांच्या विरोधात आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं प्रत्येक वेळी आपण धनदांडग्यांना, भांडवलशाहीला आणि कारखानदारांनाच का मतदान करायचं? कधीतरी सामान्य माणसाला कोणीतरी मतदान करायला पाहिजे. सामान्य माणूस या तालुक्याचा केव्हा तरी आमदार व्हायला पाहिजे का नको? का फक्त मत? बाबासाहेबांनी आम्हाला एक मताचा अधिकार दिला आहे, त्याचा वापर कशासाठी करायचा? दुसऱ्यांसाठीच का? तर बाबासाहेबांच्या अनुयायाला किंवा बाबासाहेबांच्या एक कार्यकर्त्याला मतदान लोकांनी का करू नये?
तुमच्या विजयासाठी श्रीरक्षा काय?
माझ्या विजय 100% होईल असं मला वाटतं आहे. दलितांचा भरपूर आणि चांगल्या पद्धतीनं पाठिंबा आहे आणि जसं मनोजदादा जरांगेनं मराठा समाज एकत्र केला, त्याच भूमिकेतनं मी माझा समाज एकत्र करायसाठी ही उमेदवारी दाखल केलेली आहे आणि त्यामध्ये 100% मला यश मिळत चाललं आहे आणि माझा समाज कुठंतरी एक व्हायला आहे आणि विखुरलेला आहे. विखुरलेल्या समाजाला एकत्र करायसाठी आणि खऱ्या अर्थानं आज माझी ही सुरुवात आहे. म्हणजे मी कुठेतरी हे धाडस केले हे प्रस्थापितांच्या विरोधात, भांडवलशाहीच्या विरोधात आणि ह्यामुळं भविष्य काळात ह्याचा कुणाला कुणाला तरी बेनिफिट होईल. आणि इथला जे बाबासाहेबांनी सांगितलं आहे की बाबा समाज करणारा राजकारणाची जोड पाहिजे आणि ती जोड जर मिळायची झाली राजकारणामध्ये कुणीतरी उठाव करायला पाहिजे. जसं बाबासाहेबांनी उठाव करून आज जे शोषित पीडित समाजाला कुठं सन्मानानं बसायची किंवा सन्मानानं वागणूक मिळाली आहे, हे बाबासाहेबांनी केलेला उठाव होता. आणि त्या तसाच मी या राजकारणामध्ये बाबासाहेबांच्या विचारानं आणि बाबासाहेबांच्या आचारानं हे ह्यामध्ये उठाव करायचं काम केलं आहे आणि त्यामुळं मला लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. कुठेतरी लोक म्हणाले की बाबा आता आपला कोणतरी आहे कॅन्डिडेट, म्हणून मला सगळी मदत करायला चालू केली. धनदांडग्यांच्यामध्ये माझी उमेदवारी आता लोकांनासुद्धा वाटायला आहे की दलित कार्यकर्ते उमेदवारी दाखल करायचे आणि पाठिंबा घ्यायचे, त्यांना वाटायचं पैसे दिले की मागे घेतात. पण मला जरी ऑफर आली तरी ती मी मानलेलं नाही. मी म्हटलं बाबा बाबासाहेबांनी जशी सुरुवात केली आहे तशी राजकारणातली अस्पृश्यता नष्ट करायसाठी मी माझ्या उमेदवारीने ही सुरुवात केलेली आहे.
आपण जिंकू असा किती विश्वास आहे?
करेक्ट विश्वास आहे, काय अडचण नाही. आमच्या समाजाने एकत्र आलं, हे बघा काय होईल निकाल हे मतदारांच्यावर अवलंबून आहे. मतदार किती प्रतिसाद देतात किंवा किती मतदान करतात. इथं पद्धत अशी आहे, मतदान विकत घ्यायचं, पण माझे मतदान आहे, माझे आहे बाबासाहेबांचा विचार मी मांडत चाललो आहे. इथलं शैक्षणिक असू दे, MIDCला कामगारांची समस्या असू दे, अशा अनेक समस्या आहेत. परप्रांतीयांना इथं स्थान दिलं जातं आहे, इथं भूमिहीनांना डावललं जातं आणि परप्रांतीयांच्याकडनं 24-24 48 तास काम करून घेतलं जातं. 15-15 हजार रुपये पगार हे मला वाटतं ग्रॅज्युएशन झालेली, डिग्री झालेली मुलं या MIDCमध्ये 15-15 हजार रुपयाला काम करतात. तर माझ्या मतानं मी जर निवडून आलोच, ह्या तालुक्याचा आमदार झालो, तर खऱ्या अर्थानं 25,000पासून सुरुवात या पगाराची व्हायला पाहिजे. एवढी मोठी महागाई, त्यामध्ये कसे परवडणार? त्यांचं पेट्रोल, डिझेल खर्च, जेवण खाणं हे कसं शक्य आहे? सामान्य माणसाचा प्रश्न कोणीतरी उचलायला पाहिजे आणि मी सामान्य माणसाचा प्रश्न घेऊन जनतेच्या समोर चाललो आहे. जनतेने योग्य निर्णय दिला. खऱ्या अर्थानं जे पूर्वी होत होतं, म्हणजे पूर्वी जी विचारसरणी होती की बाबा योग्य कॅन्डिडेट निवडून लोक मदत करत होती, त्यामध्ये मंडलिक साहेबांना सुद्धा खऱ्या अर्थानं सामान्य उमेदवार म्हणून एक राजांच्या विरोधात उभा करून सुद्धा लोकांनी या तालुक्यातले निवडून आणलं. तसंच मी एक सामान्य म्हणून तुमच्यासमोर, लोकांच्या समोर आलो आहे. लोक त्याचा प्रतिसाद मला चांगला आहे, तसा मिळाला आहे की बाबा कॅन्डिडेट चांगला आहे, काम करायची क्षमता आहे आणि दुसरं कोणतरी व्हायला पाहिजे ना. हे म्हणजे ह्या धनदांडग्यांच्या लढाईमध्ये सामान्य माणसाला केव्हा तरी संधी मिळायला पाहिजे. आता याच्या पुढं काय पैसे ज्याच्याकडे आहेत त्यांनाच आमदार व्हायचं का? आणि मग देशाचं आणि राज्याचं कसं कसं हे होणार आहे? पण सामान्य माणसाला जर न्याय दिला तर खऱ्या अर्थानं ह्या देशाचं किंवा ह्या समाजाचं किंवा या महाराष्ट्राचं चांगलं होईल. कारण चांगली चांगली माणसं, माझं शिक्षण आहे, चांगल्या पद्धतीनं मी काम करू शकतो. सर्वसामान्यात मी अनेक चळवळीमध्ये काम केलेलं आहे, चळवळीमध्ये भाग घेतलेला आहे, सामान्यासाठी लढा दिलेला आहे आणि चांगल्या अर्थानं जे खऱ्या अर्थानं आता समाजानं सुद्धा बदलायला पाहिजे. पैसे देऊन स्वतःचं मत विकत द्यायला नको पाहिजे. खरा काम कोण करणार आहे त्याला मतदान द्यायला पाहिजे. अशी माझी एक भूमिका समाजासमोर मी मांडलेली आहे.
डबल इंजिन सरकार बोलते हैं.
हां, नाही नाही, ही डबल इंजिन बिबल इंजिन सगळ्या लोकांना कळालेलं आहे. सगळ्यांनी अहो कोट्याधीश रुपये घेऊन ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात जाणारी माणसं, बरं त्यांची नीतिमत्ता किती किती खोटं बोलायचं हे काय अर्थच नाही. जनतेला सगळी खोटं, म्हणजे जनतेला काहीच समजत नाही असं नेते मंडळींचं एक हे झालं आहे, समज झाला आहे. पण जनता बी हुशार आहे. भविष्यकाळात आज नाही उद्या आमच्यासारखे कार्यकर्ते जर ह्यात उतरायला आले आहेत तर भविष्यकाळात चांगलं कुठंतरी होईल आणि जनता ही समजून जाईल की बाबा यांना काय मदत करून उपयोग नाही. मोठ्यालाच मोठं किती वेळा करायचं? खऱ्या अर्थानं समाजाचं काम करणाऱ्या माणसाला मोठं करायला पाहिजे ना. आणि ही भूमिका घेऊन आम्ही आता ह्या निवडणूक रिंगणात उतरलो आहे. आता बघू किती प्रतिसाद लोक देतात. आमची भूमिका तुमच्यासारख्या आणि मीडिया आमच्याकडे नाहीच मुळात. आम्ही तुम्ही आला, तुमचं खऱ्या अर्थानं स्वागत आहे. आणि का तर आमच्यासारख्या लोकांना प्रसिद्धच करत नाहीत कोण. ते कॅमेरेसुद्धा त्यांच्याकडे, धनदांडगे यांच्याकडेच. कारण आमची उमेदवारी अगदी किरकोळ ह्याच्यातनं केलेली असती. मला लोकांनी पैसे वगैरे हे देऊन मदत केली. माझं फॉर्म भरायला सुद्धा लोकांनी पैसे दिले.
या विधानसभा मतदारसंघातील मतदारांना तुम्ही काय सांगाल?
100% लोकांना जर खऱ्या अर्थानं काम करणारा कार्यकर्ता पाहिजे असेल, खऱ्या अर्थानं काम करणारा आमदार पाहिजे असेल तर ते मला मदत करायला पाहिजे, मला मतदान करायला पाहिजे, माझ्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. खऱ्या अर्थानं सामान्याचे प्रश्न, मी सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे, त्यामुळे सामान्यांचे काय प्रश्न असतात, आज काय महागाई आहे आणि सामान्य माणसाचं कुटुंब कसं चालतंय हे मला नक्की खऱ्या अर्थानं मला माहिती आहे. त्यामुळे सामान्यासाठी लढायसाठी मला विधानसभेत एकदा पाठवा, मी एक विनंती करेन.